चाकण परिसरातील शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनीवर एमआयडीसी उभी राहिली आहे. यामुळे अनेक शेतकरी भूमिहीन झालेत. परंतु ज्या शेतकऱ्यांकडे जमीन क्षेत्र शिल्लक राहिले आहे, त्यावर शेतकऱ्यांनी गोदामे उभी करून व्यवसायात उडी घेतली आहे. प्रगतशील शेतकरी आणि उद्योजक जीवन खराबी यांच्या निघोजे, तालुका खेड येथील नूतन गोदामाचे उद्घाटन माजी केंद्रीय रेल्वेमंत्री रावसाहेब दानवे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी उद्योजक जीवन शेठ खराबी, किरण शेठ खराबी, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक हनुमंत कड, संचालिका कमल कड, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडी तालुका अध्यक्षा नंदाताई कड, उद्योजक तुकाराम शिळवणे, भरत बिरदवडे, चेअरमन रविशेठ धाडगे, उपसरपंच बाळासाहेब कड, राहुल कड, सचिन कड, विकास येळवंडे, विनोद खराबी, दत्तात्रय जामदार, चेअरमन अमित येळवंडे तसेच शेतकरी काशीनाथ येळवंडे, अर्जुन येळवंडे, चंद्रकांत येळवंडे, रामदास येळवंडे यांच्यासह श्लोक एंटरप्राइजेसचे कर्मचारी आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.